Namo शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिळणार 4000 रुपयांचा निधी वितरित करण्यात आला असून 12 ते 15 नोव्हेंबर दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. pm किसान योजनेचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यासाठी तयारी सुरू असून 12 ते 15 नोव्हेंबर दरम्यान पात्र शेतकऱ्यांना 2000 रुपयांचा निधी मिळणार आहे. राज्य सरकारकडून मोठी घोषणा. कर्जमाफी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे कर्ज माफ करण्यात आले असून पहिला टप्पा नोव्हेंबरमध्ये पूर्ण होणार आहे. अतिवृष्टी आणि गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देत सरकारने नुकसान भरपाई योजनेअंतर्गत 50,000 रुपये हेक्टरी क्षेत्रातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. लाडकी बहीण योजनेचा 3000 रुपयांचा हप्ता 12 नोव्हेंबरला बहिणींच्या खात्यात जमा होणार असून सरकारकडून निधी वाटप देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. ठिबक सिंचनासाठी अर्ज केलेल्या शेतकऱ्यांना 75% अनुदान मंजूर करण्यात आले असून नोव्हेंबर महिन्यापासून निधी वितरित सुरू आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पीक विमा योजनेअंतर्गत भरपाई मिळणार असून शासनाकडून तपासणी पूर्ण करून निधी वाटपाचे आदेश देण्यात आले आहे. ग्रामीण महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी 25,000 रुपयांची आर्थिक मदत मंजूर करण्यात आली असून या योजनेचा पहिला टप्पा नोव्हेंबरमध्येच सुरू होणार आहे. शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी बियाण्यांवर 50% अनुदान देण्याची घोषणा करण्यात आली असून अर्ज प्रक्रिया सुरू झाला आहे. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी विजेच्या बिलावर 30% सवलत देण्याचा निर्णय घेण्यात आला असून या योजनेचा लाभ डिसेंबरमध्ये लागू होणार आहे.